विदर्भात पावसाचा अंदाज, सकाळपासून ढगाळ वातावरण, उन्हाळी पिकांना फटका बसण्याची शक्यता. उन्हाळ्यात विदर्भात अवकाळी पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे. हवामान तज्ज्ञ अनिल बंड यांनी अंदाज वर्तविला आहे. सकाळपासूनच ढगाळ वातावरण अमरावती तयार झाले. उद्याला पश्चिम विदर्भात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे उन्हाळी हंगामात असलेल्या पिकांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी काढणीला आलेल्या पिकांची योग्य काळजी घेणे गरजेचे असल्याचे मत देखील इथे व्यक्त करण्यात आले.
नमस्कार. सध्याच्या परिस्थितीमध्ये विदर्भ ते ओडिसा या भागावर कमी दाबाची द्रोणीय स्थिती निर्माण झालेली असून प्रतिचक्राकार वाऱ्याच्या प्रभावामुळे पच बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे विदर्भाकडे येत आहे. तसेच या वाऱ्यांचा मध्य आणि पूर्व भारतावर संगम होत असून त्यामुळे विदर्भात ढगाळ वातावरण निर्माण झालेले असून दिनांक वीस ते तेवीस या कालावधीमध्ये विदर्भात काही ठिकाणी हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. तर हा पाऊस पूर्व विदर्भामध्ये जास्त प्रमाणात होण्याची शक्यता आहे. तर पश्चिम विदर्भ म्हणजे अमरावती, बुलढाणा, अकोला या भागामध्ये हा पाऊस तुरळक ठिकाणी आणि हलक्या स्वरूपाचा राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस विजा, गडगडाट आणि वादळी वाऱ्यासह होण्याची शक्यता असून पूर्व विदर्भात तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची सुद्धा शक्यता आहे. सध्या गव्हाचे पीक हे निघण्याच्या अवस्थेत असून शेतकऱ्यांनी पावसाचा अंदाज घेऊनच पिकाच्या कापणीचे नियोजन करावे, पीक झाकून ठेवावे. तसेच दोन तीन दिवस पिकाची कापणी करू नये आणि होणाऱ्या नुकसानापासून स्वतःचा बचाव करावा.